हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त ना? तर चला, आपल्याला थोड्या वेळानंतर शेतात जे काही पीक दिसून येत आहे त्या पिकाची आपल्याला कापणी करायची आहे. आता कदाचित तुम्हाला काहींना माहिती असेल की हे कोणते पीक आहे. काही वर्षापूर्वी अभ्यासक्रमात असा एक धडा होता, जोंधळा. जोंधळा म्हणजेच थोडक्यात ज्वारीचं पीक. परंतु विद्यार्थ्यांना माहिती नव्हतं आणि म्हणून ते विचारत होते की हे काय आहे. सांगितल्यानंतर ते लक्षात राहिलं नाही आणि जेव्हा त्या विद्यार्थ्याला त्याच्या मित्राने विचारलं तेव्हा जोंधळा हे आठवलं नाही आणि म्हणून त्याने काय सांगितलं की हे जे झाड आहे ते भाकरीचं झाड आहे. ओके, तर हे जे पीक आहे या पिकाला आपण म्हणत असतो बाजरी. हे बाजरीचं पीक आहे आणि आपण बाजरी या पिकाची या ठिकाणी कापणी होताना पाहत आहोत. आता हे जे पीक आहे ते पूर्णपणे पावसाळी पीक आहे. सुरुवातीला जून महिन्यामध्ये जेव्हा पाऊस होत असतो, पाऊस झाल्यानंतर शेताची मशागत केली जात असते आणि नंतर त्याची पेरणी केली जाते. पेरणी झाल्यानंतर साधारणपणे तीन ते चार महिने एवढा कालावधी लागत असतो आणि तीन ते चार महिन्यानंतर पिकाची परिपूर्ण वाढ होते आणि वाढ झाल्यानंतर साधारणपणे दिवाळीच्या दरम्यान पिकाची कापणी केली जात असते. आता या ठिकाणी कशा पद्धतीने कापणी केली जात आहे तुम्हाला दिसत आहे. हातामध्ये विळा आहे, विळा आणि त्या विळ्याचा वापर करून त्याची कापणी केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणे असतात आणि त्याची पेरणी केल्यानंतर आपल्याला ज्या प्रकारचं बियाणं वापरलेलं असेल त्या प्रकारचे कणसं आपल्याला आलेले दिसून येत असतात. काही लहान आकाराचे असतात तर काही खूप मोठ्या आकाराची कणसं आपल्याला दिसून येतात. पाहू शकता तुम्ही, छान पद्धतीने जी काही कणसं आहेत, बाजरीची कणीस आहेत, ते या ठिकाणी भरलेले दिसून येत आहेत. आता ह्या पिकाची कापणी झाल्यानंतर ते पूर्णपणे सुकलं की त्याची जी कणसं असतात ती कापली जातात, म्हणजे कणसं कट केली जातात आणि त्याची मळणी केली जात असते. ओके, तर शेतामध्ये जे काही पीक आहे त्या पिकाची या ठिकाणी कापणी होत आहे. तुम्ही अगदी जवळून जी काही कणसं आहेत ती कणसं तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बाजरीची कापणी करत आहेत. बघा, बाजरीची कापणी करताना दिसत आहेत आपल्याला. दिवाळी सीझनला जर कोण पाहुणे आले तर त्या पाहुण्यांचा सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने त्यांना शेतात बोलावलं जातं आणि त्यांच्या मदतीने या ठिकाणी काही प्रमाणात का होईना त्यांच्याकडून अशा प्रकारची कामे केली जात असतात. ओके, तुम्ही जर आलात तर नक्कीच तुम्हाला सुद्धा ह्या प्रकारचा आनंद शेतातला घेता येऊ शकतो. नक्की या आणि या प्रकारचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर बाजरी या पिकाची कापणी करत असताना या ठिकाणी कापणारी जी काही मंडळी आहे ते खूप त्यांच्यात गप्पा रंगलेल्या आहेत आणि खूप गप्पा करत करत ते काम करत आहेत. म्हणजेच थोडक्यात कामाचा कंटाळाही येत नाही आणि काम केव्हा पूर्ण होत असतं तेही कळत नाही. आणि म्हणून कापणी करत असताना मोठ्या प्रमाणात त्यांच्यात गप्पा ह्या सुरू आहेत आणि गप्पाबरोबरच ते कामसुद्धा या ठिकाणी पार पाडत आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगितलं, जर समजा तुम्ही सुद्धा आलात तर तुम्हाला सुद्धा ह्या प्रकारचा आनंद घेता येऊ शकतो. ओके, बघा या ठिकाणी बाजरीचं पीक कापत असताना जर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण स्पीडने काम केलं तर लवकर हे काम पूर्ण होत असतो. पण जर समजा नवीनच असू तर मात्र थोडासा अवधी जात असतो, आपल्याला स्पीडने त्या ठिकाणी काम करता येत नाही. मात्र जर आपल्याला प्रॅक्टिस असेल तर अगदी सहजरित्या आपण ते पूर्ण करत असतो. हे जे पीक आहे ते पूर्णपणे पावसाळी पीक संबोधलं जातं. जर व्यवस्थित पाऊस झाला किंवा होत असेल तर पीक हे व्यवस्थित आपल्याला आलेले दिसून येतं. जर पाऊस वेळेवर झाला नाही तर मात्र पिकाची अगदीच जी काही भरीव असते किंवा जो पिकाचा उत्पन्न आपल्याला हवा असतो तो मिळत नाही. आणि अतिवृष्टी झाली किंवा अति पाऊस झाला तर त्याचा सुद्धा दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. तो म्हणजेच काय, तर पिकाची जी काही पानं असतात ती पिवळी पडत असतात, परिपूर्ण त्याची वाढ होत नाही, वाढ खुंटत असते. आणि साहजिक आहे जर समजा वाढ झाली नाही तर पिकावर जी काही कणसं असतात ती सुद्धा लहान होत जात असतात आणि ॲटोमॅटिकली या पिकापासून मिळणारा जो उत्पन्न असतो तो घटत असतो. आणि म्हणून मोजक्या प्रमाणात म्हणजेच जेवढ्या प्रमाणात त्या पिकाला पाणी हवे असते तेवढेच जर मिळाले तर पीक व्यवस्थित आपल्याला वाढलेलं दिसून येत असतं आणि त्याच्यापासून व्यवस्थित प्रमाणात आपल्याला उत्पन्नसुद्धा मिळत असतो. जर उत्पन्न व्यवस्थित मिळाला तर शेतकरी सुखी असतो आणि म्हणूनच आपण त्याला बळीराजा म्हणत असतो. शेतकरी कष्टकरी हे जे असतात ते अत्यंत आनंदित असतात. परंतु जर समजा एखादा विघ्न आला म्हणजेच अतिवृष्टी झाली किंवा कापणी केल्यानंतर जर समजा पाऊस झाला तर मात्र या ठिकाणी पिकाचे नुकसान होण्याची दाट शक्यता असते आणि शेतकरी जर समजा अशा प्रकारचा प्रसंग आला तर मात्र शेतकरी खूप दुःखी होत असतात. कारण चार महिन्याची या ठिकाणी मेहनत असते, चार महिन्याची मेहनत असते, परंतु वर्षभराच्या दृष्टिकोनाने या ठिकाणी या पिकाची पेरणी केलेली असते आणि म्हणून हे खूप मोठं दुःख असतं आणि म्हणून असे विघ्न येऊ नयेत म्हणून शेतकरी लवकरात लवकर या पिकाची कापणी करून ते धान्य त्याची मळणी करून घरात नेण्याचा प्रयत्न करत असतो. ओके, तर हॅलो, या ठिकाणी ह्या ज्या काही दिसून येत आहेत ह्या सर्वच माझ्या बहिणी आहेत आणि भाऊबीज झाली आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी लगेचच सकाळमध्ये यांना गाडीत भरलं आणि शेतात आणलं आणि सांगितलं चला बाजरीची कापणी करा. हे आहे भुईमुगचं पीक. पहा या ठिकाणी हे भुईमुगचं पीक आहे. हे जर आपण वरती काढलं उपटलं तर शेंगा आपल्याला दिसून येतील. बघा आता आपण हे घेऊया. बघा शेंगा. बघा या ठिकाणी आपण पाहू शकतो पुन्हा भुईमुगचं पीक आहे आणि उपटल्यानंतर आपल्याला या अशा शेंगा दिसत आहेत. ह्या बघा भुईमुगच्या शेंगा. या शेतात पूर्णपणे भुईमुग पेरलेला आहे. छोटे छोटे रोपं आहेत, त्याला खाली शेंगा आपल्याला दिसून येतात. उपटल्यानंतर अशा प्रकारच्या ज्या शेंगा आहेत त्या आपल्याला मिळतात. पावसाळी पीक आहे, कोरडवाहू असं आपण या शेताला म्हणतो. कोरडवाहू जमीन मध्येच तूर वगैरे पेरलेलं आहे. ही तूर आहे. छोटे छोटे शेंगा लागलेल्या आहेत हे बघा.
तूरच्या शेंगा बघा, ह्या तूरच्या शेंगा हे बघा, ह्या तुरीच्या शेंगा आहेत. तुरीचं पीक भुईमुगच्या पिकात टाकलेलं आहे.